सिल्लोड तालुक्यातील शेतकऱ्यांना महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचा लाभ मिळत नसल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. मागील एका वर्षापासून सिंचन विहिरी, शेततळे आणि गायगोठा यासारखे कामाचे अर्ज पंचायत समितीकडे प्रलंबित आहेत. MRGS योजनेतून शेतकऱ्यांना सिंचनाची सोय, जलसंधारण आणि पशुपालनासाठी आवश्यक सुविधा पुरवण्याचा उद्देश आहे. मात्र सिल्लोड तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचे अर्ज मंजुरीच्या प्रतीक्षेत आहेत. काही अर्ज मंजूर झाले असले तरी अद्याप त्यांना प्रत्यक्ष कामाची परवानगी देण्यात आलेली नाही. इतकेच नव्हे तर काही शेतकऱ्यांना आपले काम पूर्ण करूनही आजपर्यंत मानधनाचा निधी मिळालेला नाही. त्यामुळे शेतकरी वर्गावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
मंडपवाले, कॉर्डलेस माईक.
या संदर्भात पंचायत समितीकडे बळीराजा फाउंडेशन अध्यक्ष नारायण लोखंडे तसेच युवा शेतकरी फाउंडेशन गणेश पुंडलिक वरडे यांनी गट विकास अधिकाऱ्यांशी पाठपुरावा केला.